सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुवर्णा कळसे या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमात आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा मी स्वागत करते. आज अश्विन शुद्ध तृतीया. होय, तृतीयाच, कारण यावर्षी नवरात्रात तृतीया तिथीची वृद्धी झाल्यामुळे आज चौथ्या दिवशीही तृतीया हीच तिथी आहे. नवरात्र हा कृषी संबंधित किंवा निसर्गाशी निगडीत असलेला एक उत्सव आहे. साधारणतः पेरणीनंतर ते पहिलं पीक घरात आल्यानंतर हा उत्सव साजरा केला जातो. या समृद्धीची कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सोहळा आणि मातीचं किंवा पृथ्वीचं प्रतीक म्हणून घट आणि समृद्धीचे किंवा भरभराटीचे प्रतीक म्हणून पाणी किंवा धान्य या घटात भरून ठेवले जाते. घटस्थापनेत प्रामुख्याने माती, पाणी आणि नारळ हे घटक प्रामुख्याने वापरले जातात. हे घटक सृष्टीचे आधार आहेत आणि स्त्री शक्तीचे प्रतिनिधित्व करणारे आहेत, ज्याद्वारे सृजन, पोषण आणि संरक्षण दर्शविले जाते. थोडक्यात, नवरात्र हा सृजनाचा सोहळा आणि स्त्री शक्तीच्या सन्मानाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. नवरात्रोत्सव 2025 जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा. जागर भारतातील स्वातंत्र्योत्तर काळातील कर्तृत्ववान स्त्रियांचा या उपक्रमातील आजची ही माळ मी अर्पण करते आहे भारतातील एक महान गायिका, गानसम्राज्ञी, भारतरत्न लता मंगेशकर यांना. लता मंगेशकर यांचा जन्म 28 सप्टेंबर 1929 रोजी इंदोर येथे दीनानाथ मंगेशकर आणि शुद्धमती उपाख्य माई मंगेशकर या दाम्पत्याच्या पोटी झाला. नाटककार, गायक, संगीतकार दीना मंगेशकर यांच्या घरी लता दिदींचा जन्म झाला. मंगेशकर कुटुंबीय मूळचे गोव्याचे. लता दिदी या आपल्या आई वडिलांच्या पहिल्या अपत्य. त्यांना संगीताचे पहिले धडे आपल्या वडिलांकडूनच मिळाले. वयाच्या 5व्या वर्षी त्यांनी आपल्या वडिलांच्या संगीत नाटकात काम केलं. बालकलाकार म्हणून कामाची सुरुवात केली. लता दिदींचं बालपण कोल्हापूर, सांगली या ठिकाणी गेलं. लता दिदी 13 वर्षांच्या असतानाच त्यांचे वडील मास्टर दीनानाथ मंगेशकर यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी लता दिदींवर येऊन पडली. ही जबाबदारी त्यांनी अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडली. 1942 साली मंगळागौर या मराठी चित्रपटात त्यांनी अभिनय केला. इतरही काही चित्रपटातून त्यांनी भूमिका साकारलेल्या आहेत. भारतीय चित्रपटसृष्टीत लता मंगेशकर यांच्या आवाजाची मोहिनी तब्बल 70 वर्ष होती. होती म्हणण्यापेक्षा आजही त्यांच्या आवाजाचं गारूड प्रत्येक भारतीय व्यक्तीच्या मनावर अधिराज्य करत आहे. मेरी आवाज ही पहचान है हे शब्द लता मंगेशकर यांच्या व्यक्तिमत्वाला अगदी समर्पक ठरतात. त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य भारतीय संगीताला आणि शास्त्रीय गाण्याला, भारतीय गाण्याला समर्पित केलं होतं. लता मंगेशकर यांनी मराठी, हिंदी, बंगाली यासह 36 भाषांमध्ये 50,000हून अधिक गाणी गायली आणि ते रेकॉर्डही केली गेली. 1974 मध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने लता मंगेशकर यांना सर्वाधिक गाणी रेकॉर्ड करणारी गायिका म्हणून घोषित केलं. लता दिदींनी गायलेलं ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला हे गीत ऐकताना त्यांच्या आवाजातली आर्तता ऐकणाऱ्याला अगदी व्याकुळ करून टाकते. तर ऐ मेरे वतन के लोगो हे गीत ऐकताना ज्यांचे डोळे पाणावले नाहीत असा एकही भारतीय आपल्याला आढळणार नाही. इतक्या प्रभावीपणे त्या गात असत. खऱ्या अर्थाने त्या शब्दांमध्ये अर्थ भाव ओतून गाताना ते गाणं जिवंत करण्याचं कौशल्य त्यांच्याकडे होतं. भारतीय चित्रपट सृष्टीत त्यांनी एक प्रतिष्ठित स्थान मिळवले आणि हजारो चित्रपटातील गाणी त्यांनी गायली. लता मंगेशकर यांनी आनंद घन या टोपण नावाने साधी माणसं या मराठी चित्रपटात संगीत दिले. खर तर टोपण नाव लावण्यामागचं कारण असं होतं की लता मंगेशकर यांना असं वाटत होतं की संगीतकार असण्यापेक्षा गायिका हीच आपली ओळख असावी आणि म्हणून त्यांनी आपलं नाव, मूळ नाव, खरं नाव लपवलेलं होतं. परंतु झालं असं की या साधी माणसं या चित्रपटाला उत्कृष्ट संगीत दिल्याबद्दल उत्कृष्ट संगीतकार म्हणून पुरस्कार, राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झाला आणि त्यावेळेला नाव पुढे आलं आनंद घन. आणि हा पुरस्कार स्वीकारताना आनंद घन म्हणजे दुसऱ्या तिसरे कोणी नसून लता देवी आहेत हे कळलं. आणि <clears throat> त्यांच्या साधी माणसं या चित्रपटाला अनेक उत्कृष्ट संगीताबद्दलचे अनेक राज्य पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. लता दीदी यांना त्यांच्या संगीत क्षेत्रातील अमूल्य योगदानाबद्दल अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. 1969 साली भारत सरकारचा दुसरा सर्वोच्च नागरी सन्मान पद्मभूषण, 1999 साली पद्मविभूषण, 2001 साली भारत सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार भारतरत्न त्यांना प्रदान करण्यात आलेला आहे. 1989 साली भारतीय चित्रपटसृष्टीतील सर्वोच्च पुरस्कार दादासाहेब फाळके पुरस्कार आणि अनेक राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, अनेक महाराष्ट्र राज्य चित्रपट पुरस्कार प्राप्त आहेत. याशिवाय अनेक प्रतिष्ठित आणि महत्त्वाचे पुरस्कारही त्यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. कही दीप जले कही दिल या गाण्यासाठी पहिला फिल्मफेअर पुरस्कार यासह अनेक फिल्मफेअर पुरस्कार त्यांना प्राप्त आहेत. इतरही अनेक पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आलेले आहेत. खरं तर त्या इतक्या महान आणि थोर गायिका होत्या की त्यांना पुरस्कार दिला गेल्यामुळे एखाद्या पुरस्काराची उंची वाढलेली आहे किंवा एखाद्या पुरस्काराचं महत्व वाढलेलं आहे.
लता मंगेशकर या त्यांच्या तत्वांशी कायम निष्ठावान होत्या. त्यांनी आपल्या अथक परिश्रमाने आणि कलेप्रती असलेल्या समर्पणामुळे एक आदर्श निर्माण केला, ज्यामुळे अनेक पिढ्यांसाठी त्या प्रेरणास्थान ठरल्या. त्या एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळखल्या जात होत्या. त्यांची कलेची साधना आणि साधी राहणी पाहता त्यांचं जीवन एक तपस्विनीचं जीवन होतं असं म्हणावंसं वाटतं. लता मंगेशकर यांची गाणी भारतीय लोकांच्या भावनांना स्पर्श करणारी होती आणि ती भारतीय चित्रपट सृष्टीचा एक अविभाज्य भाग बनली होती. त्यांचा आवाज संपूर्ण देशाचा आवाज बनला होता. लता मंगेशकर यांच्याबद्दल गौरवोद्गार काढताना आचार्य अत्रे एकदा असं म्हणाले होते, लताचा आवाज हा मानवी सृष्टीतला एक अद्भुत चमत्कार आहे. साक्षात विधात्याला सुद्धा असा चमत्कार पुन्हा घडवता येणार नाही. श्रीकृष्णाच्या मुरलीचा साद, उर्वशीच्या नुपुरांची रुणझुण आणि सरस्वतीच्या वीणेचा झंकार हे तिन्ही एकवटून विधात्याने आपल्या लताचा कंठ घडवला असेल. सूर, लय, ताल, सिद्धी आणि प्रसिद्धी या गोष्टी जिथं एकत्र येतात त्या जागेला आपण लता मंगेशकर असं म्हणावं. कारण संगीतातील सात सूर म्हणजे फक्त आणि फक्त आणि फक्त आपली लता मंगेशकर. आचार्य अत्रेच काय, अनेकांनी अनेक वेगवेगळ्या तऱ्हेने लता मंगेशकर यांचं वर्णन केलेलं आहे. अशा दैवी आवाजाची देणगी लाभलेल्या लता मंगेशकर यांचं 6 फेब्रुवारी 2022 रोजी वयाच्या 92व्या वर्षी मुंबई येथे निधन झालं. अशा या थोर तपस्विनीला, गान सम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकर यांना आजची ही माळ अर्पण करताना मला मनस्वी आनंद होतोय. या देवी सर्वभूतेषु सरस्वती रूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.